नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
छत्रपती शिवाजी महाराज की. आजच्या या सभेचं आदरणीय सुप्रियाताई, आदरणीय जयंत पाटील साहेब, आदरणीय सुरेश म्हात्रे भाऊसाहेब, आदरणीय संदीपजी नाईक साहेब यांच्या सर्वांच्या हस्ते, या सर्वजण जे व्यासपीठावर या सर्वांच्या हस्ते आपण इथे दीप प्रज्वलन करीत आहोत. आदरणीय विठ्ठल मोरे साहेब आपण देखील पुढे यायचं आहे. आदरणीय चंद्रकांत पाटील साहेब आपण देखील, CR Patil साहेब आपण पुढे यायचं आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष महाविकास आघाडीचे अधिकृत बेलापूर विधानसभा उमेदवार संदीप नाईक यांच्या निवडणूक प्रचारार्थ राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि खासदार सुप्रिया सुळे यांची सभा नेरूळमधील रामलीला मैदानावर संपन्न झाली. हजारो नागरिकांच्या उपस्थितीमुळे ही सभा विरोधकांना धडकी भरवणारी ठरली आहे. अशा सभेत प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार सुप्रिया सुळे यांच्यासह शिवसेना उबाठाचे खासदार संजय दीना पाटील, बाळामामा म्हात्रे, निलेश लंकेश, संजू जोसेफ, माजी महापौर जयवंत सुतार, नवी मुंबई जिल्हाध्यक्ष चंद्रकांत पाटील, महिला सरचिटणीस भावना घाणेकर, नवी मुंबई जिल्हा प्रमुख विठ्ठल मोरे, सविता सुतार, काँग्रेस महिला नवी मुंबई जिल्हाध्यक्षा पूनम पाटील यांच्यासह महाविकास आघाडी विविध पदाधिकारी आणि हजारोंच्या संख्येनं बेलापूर विधानसभा क्षेत्रातील मतदार उपस्थित होते. यावेळी जयंत पाटलांनी सत्ता आल्यावर संदीप नाईक यांना राज्यात मोठी जबाबदारी देण्याचं आश्वासन दिल्यानं भविष्यात संदीप नाईक यांची मंत्रिपदी वर्णी लागणार असल्यानं कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साहाचं वातावरण असून संदीप नाईक यांना केवळ जिंकवायचं नाही तर राज्यातील सर्वाधिक मतांनी निवडून द्यायचं असा निर्धार आता कार्यकर्त्यांनी केलाय. तर सुप्रिया सुळे यांनी नाईक कुटुंबियांच्या आठवणींना उजाळा देत नाईकांच्या माणुसकीचं उदाहरण देतानाच राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर जोरदार टीका करताना संदीप नाईक यांना निवडून देण्याचं आवाहन मतदारांना केलंय.
व्यासपीठावर जमल्या सर्वांना विनंती करतोय की आपण आज आपल्या साक्षीने साहेबांचा वचननामा इथे आपण टाळ्यांच्या गजरामध्ये प्रसिद्ध करूया. देश का नेता कैसा हो, संदीप नाईक साहब आगे बढ़ो. एक दिवस 20 तारखेचा संदीप नाईक साहेबांना द्यायचा आहे आणि 1825 दिवस संदीप नाईक साहेब आपल्याला देतील.
संदीप नाईक यांचा स्वागताचा कार्यक्रम काही दिवसांपूर्वी वाशीला आपल्या सर्वांच्या साक्षीनं झाला. त्यात बहुसंख्य आपल्यातली मान्यवर नेते होते. आज उमेदवार म्हणून संदीप नाईक यांनी आपला विश्वासच साकारेल बेलापूरचा सन्मान आणि सर्वांगीण विकास म्हणून वचननामा आज आपल्या सर्वांच्या समोर दिलाय. थोडंसं चाललं तर लक्षात येतं की या शहरात जे आवश्यक आहे ते सगळं पुढच्या 5 वर्षात संदीप नाईक यांनी आपल्याला देण्यासाठी, आपला विश्वास त्या ठिकाणी घेण्यासाठी या सगळ्या गोष्टी पूर्ण करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. संदीप नाईक यांच्यासारखा हा तरुण चेहरा राष्ट्रवादीत आला. मी त्यावेळी म्हटलेलं होतं की आमचं काहीतरी हरवलेलं होतं, संदीप नाईक परत आले त्यावेळी मला हा आनंद झाला की आमचं हरवलेलं आता परत मिळालं. आज एवढ्या भव्य दिव्य प्रमाणात आपण उपस्थिती दाखवलेली आहे की संदीप नाईक विधानसभेत जातील याची आता आम्हा सगळ्यांना पूर्ण खात्री आहे. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने महाविकास आघाडी सत्तेत आल्यानंतर महाराष्ट्रातल्या गरीब माणसांच्या घरामध्ये 25 लाख रुपयाचा विमा काढण्याची व्यवस्था करू. 25 लाख रुपयापर्यंत त्याच्यावर जो खर्च असेल तो देण्याचं काम हे महाविकास आघाडीचं आमचं येणारं सरकार करेल. गरिबांच्यासाठी, आरोग्यासाठी आमच्या आया बहिणी बरेच रोग अंगावर काढतात, कारण पोराला 15,000 रुपये पगार असतो, आपल्या 4,000 रुपये बिल होईल, कशाला सांगायचं, जाऊ दे उद्या बघू. ही सगळी पद्धत महाराष्ट्रातली आमच्या भगिनींच्या वर असे जे वेगवेगळे प्रसंग येतात ते टाळायचे असेल तर कुणालाही घरात अशी खात्री पाहिजे हे कार्ड घेऊन गेलं मला बिल घ्यायची गरज नाही, माझी माफी होणार आहे. अशी व्यवस्था महाराष्ट्रात आम्ही करू. आपण सर्वांनी उद्याच्या निवडणुकांमध्ये या संदीप नाईक यांच्या उमेदवारीला पाठिंबा द्यावा. अजून बरेच उमेदवार बोलणार आहेत, फक्त जाताना एक शेवटचं माझं काम सगळ्या पुरुषांनी करावं. महिला तर इथं आहेच, त्यांनी ऐकलंच, पण पुरुषांना विनंती आहे, घरी गेल्यावर जेवण असेलच, बायकोला समोर बोलवायचं, आईला बोलवायचं, बहिणीला बोलवायचं, वहिनीला बोलवायचं, मावशी घरात असेल तर तिला बोलवायचं, आणि गावात घरात सगळ्या महिलांची मिटिंग घ्या, सगळ्या महिलांची मिटिंग घ्यायची आणि त्यांना सांगायचं तो दाढीवाला 1,500 रुपये देतोय, हे आलेला आजचा बाबा 3,000 रुपये द्यायला तयार आहे, आपण ह्याच्या बाजूने जाण्याशिवाय आता पर्याय नाही. ही माझा संदेश किंवा आमची भूमिका त्यांच्या समोर मांडा. सरकार आपलं येईल, तुम्ही चिंता करायची गरज नाही. आणि ती सरकार आल्यानंतर आणि या नव्या मुंबईचं गतवैभव पुन्हा आणून देण्याचं काम संदीप नाईकांच्या मार्फत शरद पवार साहेब करतील आणि संदीप नाईक यांना महाराष्ट्रात आमच्या सरकारमध्ये वजनदार काम करण्याची जबाबदारी आम्ही सगळे देऊ, हा विश्वास या निमित्तानं आपणा सर्वांना देतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.
जेव्हा देवाभाऊ म्हणाले की मी दोन पक्ष फोडून मी उपमुख्यमंत्री झालो, कधी तुम्ही म्हणाल की मी कॉपी करून पास झालो? देवाभाऊ तुमचे उमेद नव्हती, तुमच्याकडून माझ्या जास्त अपेक्षा होत्या. राज्याचे एक नाही 5 वर्ष मुख्यमंत्री राहिला हो देवाभाऊ तुम्ही. आणि जेव्हा देवाभाऊ म्हणाले की अर्बन नक्सलवाद आहे, जर हे लाल संविधान हातात धरणं हा नक्सलवाद असेल आणि हा गुन्हा असेल तर मला हा गुन्हा मान्य आहे. देवाभाऊंनी मला अटक करावी, काय मला त्याच्यात मला अभिमान वाटेल. आणि जोपर्यंत हे संविधान आणि मी हे आमचं प्रेमाचं आणि विश्वासाचं नातं आहे. सुप्रिया सुळेच्या आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या श्वासात श्वास असेल तोपर्यंत हे संविधान तो ताठ मानेने सगळ्यांना दाखवत राहील. कारण का हा देश अदृश्य शक्तीच्या मनमानीने चालत नाही, हा देश भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने चालतो हे सांगायला मी इथे आलेले आहे. महाराष्ट्रामध्ये जो छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये बटेंगे कटेंगे ही गलिच्छ भाषा चालणार नाही, ही भाषा आम्ही हाणून पाडणार, हेही मला तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्ताने या प्रचार सभेत नाही चालणार ही गलिच्छ भाषा. आणि देवाभाऊकडून दुसरा कोणी बोलला असता तर मला काय वाटलं नसतं, पण देवाभाऊ तुमसे ये उमेद नव्हती. किती उदाहरणं तुम्हाला सांगू देवाभाऊची. प्रभू श्री रामाचं नाव घेता मला एक विषय नेहमी आठवतो की नुसते ते जय श्री राम नाहीयेत, ते मर्यादा पुरुषोत्तम राम आहे, म्हणून आपण त्यांच्याकडे अभिमान आहे. आणि ती मर्यादा जर आम्हीच नाही पाळली तर कसं होणार? 10 वर्ष ज्यांचा उल्लेख तुम्ही केला त्या व्हिडिओमध्ये आला, काय ती भाषा. आणि मी तुम्हाला सांगू, हा संगतीचा प्रॉब्लेम असतो. आपल्याकडे होत्या ना तेव्हा अशा नाही वागायच्या, हा संगतचा प्रॉब्लेम आहे. आणि त्याची तुम्हाला बरीच उदाहरणं मी देऊ शकते. त्या व्हिडिओमध्ये ते बीप बीप केलं होतं, बरं झालं बाई, कारण का असली भाषा आमच्या घरातले पुरुष पण वापरत नाहीत. मी तर माझ्या आई वडिलांना आणि नवऱ्याला कधीही अशी भाषा वापरताना कधी ऐकलेलं नाही आणि आमच्या घरात तसे संस्कारच नाही. आणि ते पण कार्यकर्त्याशी तुम्ही असं वागता. या भागातले सगळे प्रश्न तुम्ही सविस्तर पाण्यापासून सगळे मांडले आणि एक आदर्श आमदार म्हणून मी तुमच्याकडून फार अपेक्षा ठेवली. आणि तुमच्यासाठी प्रचाराला येताना जेव्हा आपला कॅन्डिडेट शिक्का एक नंबरचा असतो ना, तेव्हा प्रचाराला यायला काय वाटत नाही, कारण का मला माहिती आहे की तुम्ही उत्तम कामच कराल. तुमचा एक विचारांचा वारसा आहे आणि पूर्णपणे या भागाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी रोटी, कपडा और मकान, गटर, मीटर आणि सुरक्षितता हा सगळा शहरी भाग आहे. याच्यात तुम्ही जातीने लक्ष घालून हा भाग आणखीन सुरक्षित कसा येईल, आणखीन चांगला कसा होईल याच्यासाठी प्रयत्न कराल. आणखीन दोन छोट्या मागण्या आहेत माझ्या, पण त्या संदीप एकटे.
निर्माण झालेली परिस्थिती आणि या परिस्थितीच्या माध्यमातून नवी मुंबईच्या सन्मानाकरता, नवी मुंबईच्या सर्वांगीण विकासाकरता आपण ही निवडणूक लढली पाहिजे, अशा प्रकारची भावना बेलापूर मतदारसंघातील मतदार असतील, माझ्या समवेत काम करणारे कार्यकर्ते असतील, या सर्वांनी व्यक्त केली. निर्माण झालेल्या परिस्थितीमध्ये आपण कशा पद्धतीनं ही निवडणूक लढू याबाबत मनामध्ये विचार सुरू होते आणि अशाच वेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार साहेबांच्या पक्षानं, महाविकास आघाडीच्या सर्व प्रमुख नेत्यानं माझ्याप्रती विश्वास व्यक्त केला आणि मला बेलापूर मतदारसंघामधून ही निवडणूक लढण्याची संधी दिली. त्याबद्दल सर्व नेत्यांचं आणि सर्व पदाधिकाऱ्यांचं, कार्यकर्त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. ही नवी मुंबईची बेलापूर मतदारसंघाची निवडणूक ही आपण नवी मुंबईच्या सर्वांगीण विकासाकरता आणि त्याचबरोबर आपल्या बेलापूर मतदारसंघाच्या सन्मानाकरता लढतोय. आज नवी मुंबई शहर, ज्या शहराचं नावलौकिक राज्यात नाही तर संपूर्ण देशामध्ये आहे, स्वच्छ शहर म्हणून या शहराची ओळख, राहण्यालायक शहर म्हणून या शहराची ओळख, हे शहर आता खेळणाऱ्या देखील झालेलं आहे. उत्सवांचं शहर म्हणून देखील या शहराला ओळखलं जातं. या शहराच्या प्रत्येक टप्प्यामध्ये या शहराची डेव्हलपमेंट होत असताना, या शहराचा विकास होत असताना या शहराला खऱ्या अर्थानं पाठबळ देण्याचं काम कोणी केलं तर ते आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी केलं. हे आवर्जून या गोष्टीचा उल्लेख केलाच पाहिजे. आज सगळ्यांनी पाण्याच्या विषयी आपलं मत व्यक्त केलं की आपल्या शहराचं पाणी इतर शहरांमध्ये घेऊन जाण्याचा प्रयत्न, षडयंत्र रचलं जातं. ज्यावेळेस हे शहर निर्माण होत होतं त्यावेळेस या शहराला पाण्याची अडचण भासेल या शहराच्या नेतृत्वानं जेव्हा आपण एखादं डॅम विकत घेतलं पाहिजे अशा प्रकारचा विचार पुढे आल्यानंतर त्या कालखंडामध्ये खरं तर जलप्राधिकरण डिपार्टमेंट असेल, MGP असेल, हे डिपार्टमेंट पाणी विकत असतात, डॅम विकत नाही. परंतु एक महानगरपालिका चांगलं काम करते. मुंबईला पर्याय म्हणून नवी मुंबई शहराची निर्मिती झाली आहे. या भारतातल्या प्रत्येक राज्यातला, प्रत्येक प्रांतातला, महाराष्ट्रातला प्रत्येक गावातला, जिल्ह्यातला व्यक्ती या नवी मुंबई शहरामध्ये आहे. आणि या शहराचा जर सर्वांगीण विकास करायचा असेल तर पाण्याची समस्या ही दूर झाली पाहिजे. आणि त्यावेळेस स्वर्गीय RR Patil साहेब आबा यांनी आपल्याला मदत केली आणि त्यामध्ये देखील आपलं काम होत नव्हतं आणि त्यावेळेस महत्त्वाची भूमिका ही पवार साहेबांच्या माध्यमातून बजावली गेली. फक्त हा पाण्याचाच विषय नाही, नवी मुंबई महानगरपालिकेच्या प्रगतीमध्ये प्रत्येक विषय. आज नवी मुंबई महानगरपालिकेचं हेड ऑफिस आपण बघतोय की ज्या हेड ऑफिसमध्ये सगळ्यात जास्त सेल्फी काढल्या जातात, या हेड ऑफिसचं देखील प्लॉट मिळत असताना नवी मुंबई महानगरपालिकेला एवढ्या मोक्याच्या जागेवर प्लॉट कशाला हवाय, एखाद्या पाठीमागच्या ठिकाणी आपण प्लॉट घ्या, अशा प्रकारची चर्चा सुरू असताना सिडकोने देखील असंच आपल्याला सांगितलं. परंतु नाही, नवी मुंबई शहर चांगलं काम करतंय, त्यांना हेड ऑफिस बनवायचं आहे तर त्यांना चांगली जागा मिळाली पाहिजे. त्यावेळेस देखील ही जागा मिळत असताना या जागेची किंमत 100 कोटी ही सिडकोनं सांगितली गेली. नव्या मुंबईतल्या नेतृत्वानं विनंती केली की हे महानगरपालिका आहे, काय कोणाला प्रायव्हेट व्यक्तीला हा प्लॉट नको आहे. ऐतिहासिक निर्णय झाला, आदरणीय पवार साहेबांच्या माध्यमातून 1 रुपये नाममात्र दराने आपल्याला हेड ऑफिसचा प्लॉट मिळाला. आज दशरथ भगत साहेबांनी, विठ्ठल मोरे साहेबांनी ज्या गोष्टीचा उल्लेख केला, हॉस्पिटल सर्वांना हवंय. कोविडच्या कालखंडामध्ये आपले सर्व कार्यकर्ते झटत होते, आपल्या कर्तव्याची पूर्ती करत होते. अशा कालखंडामध्ये नवी मुंबई महानगरपालिका सिडको, जी सिडको नवी मुंबईमधील प्रकल्पग्रस्तांच्या जागा विकून त्या ठिकाणी मोठी झाली, या कोविडच्या कालखंडामध्ये पहिला जर मदतीचा हात कुठल्या शहराला द्यायचा तर तो नवी मुंबई शहराला द्यायची गरज होती. अशा वेळेस आपल्या शहरातले आपल्या सिडकोचे पैसे इतर शहरामध्ये दिले गेले, परंतु अशाच परिस्थितीमध्ये जर आपल्या शहरामध्ये हॉस्पिटल बांधायचं आहे, मग ते नवी मुंबई शहरातल्या लोकांच्या कररूपी पैशातून कशा करता? हॉस्पिटल बांधून द्यायचं आहे तर ते सिडकोनं बांधून दिलं पाहिजे. 1000 कोटी खर्च सिडकोनं केला पाहिजे आणि तो चालवण्याचा खर्च हा राज्य सरकारनं केला पाहिजे. गोष्ट बाजूलाच राहिली, परंतु आपल्या आमदारानं काय केलं, की जो खेळायचं मैदान होतं ते मैदान सिडकोनं 50 कोटीला महानगरपालिकेला विकलं आणि त्याबद्दल जेव्हा कोणी बोललं त्यावेळेस लोकांवर टीका केली गेली. शहराचा डीपी बनत असताना आज आपल्या शहराची लोकसंख्या जवळपास 18 लाख आहे. पुनर्विकास ज्या पद्धतीनं ज्या गतीनं सुरू झालाय, येणाऱ्या 5 वर्षामध्ये नवी मुंबई शहराची लोकसंख्या ही 28 ते 30 लाख होईल. 10 वर्षामध्ये ही लोकसंख्या 40 लाखाच्या आसपास जाईल. या शहराचं नियोजन करत असताना ज्या नियोजनामध्ये आदरणीय पवार साहेब असतील, पंतप्रधान मनमोहन सिंगजी असतील, ज्यांच्या माध्यमातून JNRM scheme ही संपूर्ण देशामध्ये लागू झाली आणि त्याचा खूप मोठा फायदा हा नवी मुंबई महानगरपालिकेला झाला. मी स्थायी समितीचा सभापती असताना आपल्या शहरामधला रेव्हेन्यू सोर्स आणि एक्सपेंडिचर जर आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये काम करायचं असेल तर आपल्याला राज्य सरकारची आणि केंद्र सरकारची मदत ही 100% लागेल. आणि त्यावेळेस या JNRMच्या स्कीमच्या माध्यमातून नवी मुंबई महानगरपालिकेचं 1200 कोटीचं बजेट हे 3400 कोटीपर्यंत पोहोचलं. केंद्र सरकारची मदत मिळाली म्हणून या शहरामध्ये आपण काम करू शकलो, परंतु हा वाढलेला FSI पुनर्विकास तर झालाच पाहिजे, परंतु ज्या गतीनं पुनर्विकास होतोय त्या गतीनं शहराच्या सर्व सुविधा देखील वाढल्या पाहिजेत. पाणी आज आपल्याला खरं तर 2035 पर्यंत पाण्याचा तुटवडा यायला नको होता, परंतु आपल्या शहरातलं पाणी वळवण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर आपलं शहर वाढत असताना गावं असतील, शहरं असतील, आपल्या शहरामधील MIDC भाग असेल, या सर्व भागामध्ये पार्किंगचे प्लॉट, समाज मंदिराचे प्लॉट, हॉस्पिटलचे प्लॉट, शाळांचे प्लॉट, गार्डनचे प्लॉट, मैदानांचे प्लॉट हे देखील आपल्याकरता राहणं हे तितकंच गरजेचं आहे. जर लोकसंख्या वाढत जाईल आणि जर सुविधा कमी होत गेल्या तर नवी मुंबई शहराचं त्या ठिकाणी वाटोळ व्हायला वेळ लागणार नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये जेव्हा जेव्हा आपण नवी मुंबईच्या हिताच्या गोष्टींकरता आपली बाजू मांडली तेव्हा आपलं पद टिकावं, आपल्याला तिकीट मिळावं याकरता आमदारानं सातत्यानं चुप्पी साधली आणि कोणत्याही नवी मुंबई शहराच्या हिताकरता त्यांनी आपली बाजू मांडली नाही. आज खूप प्रश्न या नवी मुंबई शहरामध्ये निर्माण झालेले आहेत.
आदरणीय शरदचंद्र पवार साहेब असतील, महाविकास आघाडी असेल, या सर्व घटकांनी, या पक्षानं या शहराला खूप दिलं, या शहराला ताकद दिली. या शहराचे निर्णय होत असताना या शहराकरता चांगले निर्णय व्हावेत याकरता आपली भूमिका बजावली. परंतु या 2.5 वर्षाच्या कालखंडामध्ये आपल्या नवी मुंबई शहराची अधोगती झालेली आहे. आज आपल्याला पाणी कमी पडतंय, आपल्या शहरामधील प्लॉट विकले गेलेले आहेत. या प्रत्येकाला आपल्या शहराची काय वाताहत होते या गोष्टीचं यांना पडलंच नाहीये. यांना आपलं त्या ठिकाणी महत्व वाढवायचं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये ज्या घटकानं आपल्या शहराला बळ देत असताना आपल्या 2025 आणि 30 पर्यंत आपल्या शहराचं इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं राहावं, आपल्या शहरामध्ये चांगल्या सुविधा राहाव्या याकरता ज्यांनी बळ दिलं, अशाच त्या ठिकाणी छत्रछायेखाली पुन्हा मला काम करण्याची संधी मिळाली, हे खरोखर मी माझं भाग्य समजतो. आज मी महाविकास आघाडीच्या सर्वच नेत्यांसमवेत महाविकास आघाडीचे नवी मुंबई स्तरामधील सर्वच पदाधिकारी, कार्यकर्ते यांचं देखील मी तेवढंच आभार व्यक्त करेन. ज्या पद्धतीनं माझ्या समवेत आलेले कार्यकर्ते काम करतायत त्यांच्याच खांद्याला खांदा लावून शिवसेना उद्धव साहेबांचा पक्ष असेल, काँग्रेस पक्ष असेल, राष्ट्रवादी पक्ष असेल, सर्व मित्र पक्ष असतील, यांनी देखील खूप कष्ट घेतलेले आहेत. निर्धार मेळाव्यानंतर आपला उमेदवारी अर्ज भरला गेला, त्यावेळेस भेटलेला उत्स्फूर्त प्रतिसाद, आपल्या रॅल्यांमध्ये ज्या पद्धतीनं तिन्ही पक्षाचे सर्व कार्यकर्ते सम्मिलित होत आहेत, नक्कीच या सर्वांच्या मनामध्ये एक गोष्ट आहे की यावेळेस योग्य परिवर्तन निश्चित होणार आहे. ही गोष्ट या सर्व गोष्टीमुळे आपल्याला कळते. आज जयंत पाटील साहेब आणि सुप्रियाताई सुळे, निलेश लंके अनेक मान्यवर आज आपलं मनोगत आज व्यक्त करणार आहेत. मी एवढंच आपल्याला सांगेन की येणाऱ्या 20 तारखेला नवी मुंबईच्या सन्मानाकरता, नवी मुंबईच्या विकासाकरता आपण सगळेजण आजपर्यंत जो प्रयत्न सुरू ठेवला त्याच्याहून अधिक प्रयत्न आपण 20 तारखेपर्यंत सुरू ठेवत आपल्या महाविकास आघाडीच्या उमेदवाराला यशस्वी कराल असा विश्वास व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.